परिवर्तन होतं आणि अशा परिवर्तनाच्या काही घटना या ठिकाणी आजच्या दिवशी मला मांडायच्या आहेत आणि त्या मोठ्या माणसांच्या आयुष्यामधल्या घटना आहेत की ज्या माणसांच्या आयुष्यात हे वळण आलं आणि तिथून त्यांचं आयुष्य कसं बदललं. पहिली जी व्यक्ती या ठिकाणी मला मांडायची ती इंदिरा गांधींच्या संदर्भातलं ही घटना आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती, इंदिरा गांधी हे नाव काही कोणाला माहीत नाही असं कोणीच नाही यार. इंदिरा गांधींची जी कारकीर्द आहे, अटल बिहारी वाजपेयींनी त्यांना दुर्गा असं संबोधलं होतं, आपल्यापैकी ज्येष्ठांना माहिती असेल. म्हणजे ते विरोधी पक्षाचे होते तरी देखील इंदिरा गांधींच्या कर्तृत्वाला सलाम म्हणून त्यांना दुर्गा म्हणून संबोधलं होतं. अशा इंदिरा गांधींच्या आयुष्यातला एक कालखंड असा आला की ज्या कालखंडाला काळा कालखंड असं म्हटलं गेलं आणि तो कालखंड होता आणीबाणीचा. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या हातातून सत्ता जाऊ नये यासाठी म्हणून या भारतावरती त्यांनी आणीबाणी या शब्दाखाली एक विशिष्ट अशा प्रकारची राजवट लादली आणि साधारणपणे अठरा महिने ही राजवट होती. त्याच कालखंडामध्ये मिसा नावाचा एक कायदा त्यांनी पारित करून घेतला आणि या मिसाच्या कायद्याखाली कुठलंही कारण न सांगता अटक करण्याची मुभा होती आणि त्यामुळे भारतभर हजारो लोकांची अटक झाली. त्यांचे जे द्वितीय चिरंजीव होते संजय गांधी, हे त्यांच्या समवेत असायचे आणि त्या संजय गांधींचे एक चार पाच मित्र देखील त्यांच्या समवेत असायचे आणि एक पाच सात लोकांचा एक इनर सर्कल ज्याला म्हणतात अशा प्रकारचं आंतरवर्तुळ तयार झालं आणि ते लोक देश चालवायला लागले आणि इंदिरा गांधींना मार्गदर्शन करायचे किंवा त्यांच्या सल्ल्याने त्या निर्णय घ्यायचा. आणीबाणीचा देखील निर्णय त्यांनी याच लोकांच्या सल्ल्याने घेतला. आणि या अठरा महिन्यांच्या कालखंडाच्या काळ्या गुप्त आठवणी ज्या आहेत त्या अनेक पुस्तकांमध्ये लिहिलेल्या आहेत. आणीबाणीतलं आणीबाणीची पत्रे नावाचं एक आठशे पानाचं पुस्तक हे डॉक्टर अरुण लिमये यांनी संपादित केलेलं आहे. त्या काळात एकमेकांना जी पत्र लिहिली गेली देशभर एका विचाराच्या लोकांनी, ती पत्र त्याच्यामध्ये संपादित केलेली आहेत. हा अठरा महिन्यांचा कालखंड जो आहे हा संपता संपता इंदिरा गांधींच्या गुप्तचर यंत्रणांनी म्हणजे पंतप्रधानांच्या गुप्तचर यंत्रणांनी असं सांगितलं की तुम्ही जर आता निवडणूक घेतली तर तुम्हाला निवडण्याची मोठी संधी आहे, तेव्हा तुम्ही तातडीने निवडणूक घेऊन टाका, म्हणजे पुढची पाच वर्ष जी आहेत ती तुम्हाला सहजगत्या सत्तेसाठी उपलब्ध होतील. आणि त्यांनी खरोखरीच निवडणूक जाहीर केल्या. देशभरामध्ये निवडणुकीचं वातावरण तयार झालं. मला चांगलं आठवतं, मी सात वर्षाचा होतो तेव्हा टेक्निकल हायस्कूलमध्ये त्याचं मतदान झालं होतं. इंदिरा गांधींचं चिन्ह होतं किंवा आय काँग्रेसचं चिन्ह होतं गाय वासरू, आणि त्यांच्या समोरचा जो पक्ष होता जनता पक्ष होता तेव्हा, आणि त्या जनता पक्षाचं चिन्ह होतं नांगरधारी शेतकरी. आणि अतिशय दहशतीच्या वातावरणामध्ये या निवडणुका पार पडल्या आणि इंदिरा गांधींचा प्रचंड मोठा पराभव झाला, पक्षाचा पराभव झाला, जनता पक्ष सत्तेवर आला. आणि नंतरच्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये इंदिरा गांधींना अतिशय त्रासाचे दिवस गेले. मी मोठ्या माणसांच्या आयुष्यातलं एकच वळणे जरी म्हटलेलं असतं तरी मला एकच वळण सांगायचं की त्या वळणानंतर काय झालं. दोन वर्ष जी आहे ती सत्तेशिवाय त्या बाजूला राहिल्या. प्रचंड ताणतणाव होते, लोकांच्या मनामध्ये संताप होता, क्रोध होता. इंदिरा गांधींना, संजय गांधींना आणि त्यांच्या सगळ्या लोकांना अटक व्हावी अशा प्रकारची अपेक्षा होती. खटले दाखल होत होते. मोरारजीभाई देसाई पंतप्रधान होते. अनेक लोकांच्या बरोबरीने ते सगळं सरकार स्थापन झालेलं होतं. तसं ते सुरुवातीला एक विचारी होते, पण नंतरच्या काळामध्ये त्यामध्ये बेबनाव निर्माण होत गेले. आणि या कालखंडामध्ये इंदिरा गांधींना त्रास होत होता. अटकेची.